बातमी क्रिकेट विश्वातील. मेलबर्न कसोटीत टीम इंडियाचा मोठा पराभव. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी. भारत ऑस्ट्रेलिया यांच्यात खेळल्या गेलेल्या तिसऱ्या कसोटीत भारताचा मोठा लाजिरवाणा पराभव झाला आहे. ही आताची मोठी बातमी. ऑस्ट्रेलियाने दिलेले तीनशे चाळीस धावांचे आव्हान पार करताना भारतीय संघ केवळ एकशे पंचावन्न धावांवर ऑल आउट झाला. विराट, रोहित आणि के एल राहुल सारखे दिग्गज खेळाडू स्वस्तात बाद झाले. विराटने पाच धावा, रोहितने नऊ तर राहुलला भोपळाही फोडता आलेला नाही. दिग्गज खेळाडूंच्या खराब कामगिरीमुळे टीम इंडियाला पराभवाचे तोंड पाहावे लागत आहे. भारताकडून दुसऱ्या डावामध्ये यशस्वी जयस्वालने सर्वाधिक चौऱ्याऐंशी धावा केल्या. ऑस्ट्रेलियाकडून स्टार्क आणि बोलंडने तीन तीन विकेट आपल्या नावावर केल्या. कांगारूंनी हा सामना एकशे चौऱ्याऐंशी धावांनी जिंकत मालिकेत दोन एक अशी आघाडी घेतली आहे. या पराभवामुळे टीम इंडियाचे वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिप फायनल खेळण्याचे समीकरण बिघडले आहे. ही आताची क्रिकेट विश्वातील मोठी बातमी.